मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण कॉम्प्लेक्सचा मेन गेट पाहत आहोत. आज आपण डोंबिवलीमधला लक्झरी प्रोजेक्टमध्ये two B H K flat पाहणार आहोत. तर समोर आपण प्रोजेक्ट पाहत आहोत. हा प्रोजेक्ट टोटल बत्तीस एकरमध्ये बनवला गेलेला आहे. यामध्ये टोटल पंचवीस टावर आहेत आणि ते पाच फेसमध्ये डिवाइड केलेले आहेत. तर समोर आपण पाहतोय एंट्रन्स लॉबी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून तीन किलोमीटर एवढ्या अंतरावरती Regency anantamमध्ये एक two B H K flat पाहत आहोत. समोर आपण लॉबी पाहतोय. समोर आहे तीन लिफ्ट. या तीनही लिफ्टला आपल्याला पॉवर बॅकअप दिलेला आहे, पाहायला मिळेल. आलो मित्रांनो आपण चौदाव्या माळ्यावरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला आठ flat पाहायला मिळणार आहेत. समोर आपण लॉबी एरिया पाहतोय. खूपच प्रशस्त असा आपल्याला लॉबी परिसर पाहायला मिळतोय. समोर आहेत दोन flat आणि समोर दोन flat आहेत. तर समोर आपण पाहतो two B H K flat, फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा युजेबल कार्पेट एरिया सातशे अठ्ठ्याहत्तर एवढा पाहायला मिळतोय. समोर आहे फ्लॅटचा सुंदर असा सेफ्टी डोअर. समोर आहे फ्लॅटचा मेन डोअर. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. एल शेपमध्ये आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतोय. Flooring, wall, colour, fall ceiling खूपच जबरदस्त असा two B H K flat आहे हा. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण टी व्ही वॉल युनिट पाहतोय, जे सोफा सेटच्या अपोजिट साईडला आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक पाच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आणि या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. या बाल्कनीमधून खूपच सुंदर असा आपल्याला गार्डन व्ह्यू पाहायला मिळतोय. पूर्ण कॉम्प्लेक्सचा व्ह्यू पाहतोय आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण.
समोर आहे पॅसेज एरिया, लेफ्ट साईडला आहे डायनिंग स्पेस जो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. तर वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे two B H K फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स, मॉड्युलर किचन आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. राईट साईडला आहे फ्रीजसाठी दिल्या गेलेला सेपरेट स्पेस. समोर आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक पाच ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. आणि या कॉम्प्लेक्सच्या जवळच आपल्याला मार्केट परिसर आणि शॉप्स पाहायला मिळतील. समोर आपण किचनची ड्राय बाल्कनी पाहतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. समोर आहे स्टीलचं सिंक. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. हा आहे सर्व्हिस प्लॅटफॉर्म. पुन्हा एकदा किचनचा पूर्ण व्ह्यू पाहूया आणि वळूया या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूम एरियाकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला gym, swimming pool, club house, indoor outdoor game बरेच असे पाहायला मिळतील. समोर आहे कॉमन बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय आपण. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर पुन्हा आपल्याला सेम एक तीन साडेतीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, या कॉम्प्लेक्समधून आपल्याला स्टेशनला जाणे आणि येण्यासाठी सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत बस सेवा देखील अवेलेबल आहे. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय आपण. बेडरूमच्या अपोजिट साईडला आपल्याला युटिलिटी स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण स्टोरेज करू शकणार आहोत.
वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे two B H K फ्लॅटचा मास्टर बेडरूम. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे एटी टू लॅक एवढी असेल. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आहे मास्टर वॉशरूम. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहतो आपण. वॉशरूममध्ये समोर जो डोर दिसत आहे त्याच्या पाठीमागे आपल्याला डक एरिया पाहायला मिळतोय. तिथे आपण बऱ्यापैकी बरंच काही स्टोरेज करू शकणार आहोत. पुन्हा एकदा पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहून बेडरूम पाहूया आपण. बेडरूममध्ये किंग साईजचा बेड, वॉर्डरोब ठेवून देखील बराच मोठा स्पेस आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर सेम आपल्याला एक चार फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.